Sharad Pawar यांच्या एका खळबळजनक वक्तव्यानं आजची सकाळ उजाडली. पुढच्या काही वर्षांमध्ये अनेक प्रादेशिक पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होऊ शकतात असा दावा पवारांनी केला. काँग्रेस आणि आमच्यात फरक नाही असं म्हणताना त्यांनी उद्धव ठाकरेंनाही यामध्ये ओढलं. पाहुयात शरद पवारांच्या या मुलाखतीनंतर राज्याचं राजकारण कसं रंगलंय.
मंगळवारी महाराष्ट्रात तिसऱ्या टप्प्यातील मतदान सुरू होतं, तर दुसरीकडे चौथ्या टप्प्यातील उमेदवारांसाठी पंतप्रधानांच्या सभा सुरू होत्या. अहमदनगरमध्ये सुजय विखे पाटलांसाठी सभा सुरू होती आणि नरेंद्र मोदींनी थेट इंडिया आघाडीच्या अंताचीच तारीख सांगितली.
चल रहा है. हर और बीजेपी और एनडीए को भरपूर जन समर्थन मिल रहा है. तीसरे चरण के मतदान ने ये साफ कर दिया है कि 4 जून को इंडी आघाड़ी की एक्सपायरी डेट तय हो गई है.
मोदींनी केलेल्या या वक्तव्याला 12 तासही उलटत नाहीत, तोच एका मुलाखतीत शरद पवारांनी केलेल्या वक्तव्यानं भल्या पहाटे हेडलाईन झळकू लागल्या. इंडियन एक्सप्रेसला दिलेल्या मुलाखतीत शरद पवार म्हणाले, पुढच्या काही वर्षात अनेक प्रादेशिक पक्ष हे काँग्रेसशी आघाडी करतील किंवा काही तर काँग्रेसमध्ये विलीनही होतील, जर त्यांना तो योग्य पर्याय वाटला तर. आमच्यात आणि काँग्रेसमध्ये मला काहीच फरक दिसत नाही. वैचारिकदृष्ट्या आम्ही गांधी नेहरू विचारधारेच्या जवळचे आहोत. सध्या मी फार बोलू नये. आम्ही विचारधारेच्या दृष्टीने काँग्रेसच्या जवळच आहोत, पण पुढचा जो कोणता निर्णय घ्यायचा आहे तो सगळ्यांनी मिळून घेऊ. नरेंद्र मोदींशी जुळवून घेणं किंवा त्यांना पचवणं अवघड आहे. उद्धव ठाकरेही सकारात्मक आहेत, म्हणजे समविचारी पक्षांसोबत काम करण्यासाठी ते सकारात्मक आहेत. त्यांचा विचार मी पाहिलेला आहे. इंडिया आघाडी संपणार आहे असं नरेंद्र मोदी सांगत असतानाच इंडिया आघाडीची पुढची दिशा काय असू शकते याचेच संकेत पवारांनी दिले. मात्र शरद पवारांनी समविचारी पक्षात उद्धव ठाकरेंचाही उल्लेख केला आणि महायुतीच्या नेत्यांनी टीकेची झोड उठवली.
पवार साहेब तर मोठे नेते आहेत, परंतु ते काही सूचक वक्तव्य करत असतात. आज खरं म्हणजे उबाठाची पण काँग्रेस झालेलीच आहे, कारण काँग्रेसची बोली बोलू लागलेली आहेत, पाकिस्तानची बोली बोलू लागल्यांच्या मांडीला मांडीला लावून बसतायत. त्या हेमंत करकरे शहीद यांचा अपमान करतायत. तिकडे फारुख अब्दुल्ला म्हणतो पाकिस्तान बांगड्या भरल्यात का, पाकिस्तानकडे अणुबॉम्ब आहे, आणि अशा लोकांच्या बरोबर गळ्यात गळे घालतायत. त्यामुळे त्यांची काँग्रेस झालेलीच आहे. त्यामुळे आता फक्त एक अनौपचारिकता, काय म्हणतो त्याला आपण, औपचारिकता बाकी आहे. औपचारिकता बाकी आहे.
त्यांना असं म्हणायचं असेल की त्यांचा जो काही शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे तो बहुतेक त्यांच्या डोक्यात असेल की काँग्रेसमध्ये विलीन करावा, तर ते काही नवल नाही. यापूर्वी देखील शरद पवार साहेबांनी अनेक वेळा पक्ष तयार केला आणि अनेक वेळा ते काँग्रेसमध्ये गेले. त्यामुळे त्यांनी हा संकेत दिला आहे की आता त्यांचा पक्ष कदाचित त्यांना चालवणं शक्य होणार नाही. त्यामुळे ते काँग्रेसमध्ये या लोकसभेच्या निवडणुकीनंतर शरद पवार साहेबांचा पक्ष विलीन करतील.
कारण आता किती, आता बस नाही, एकदा झालं, दोनदा झालं, आता थांब रे.
महाराष्ट्रात पक्षफुटीचं राजकारण झाल्यानंतर लोकसभेची निवडणूक ही पहिली मोठी निवडणूक आहे. त्यामुळे राजकारणातल्या या उलतापालथीनंतर महाराष्ट्राची जनता काय विचार करते हे 4 जूनला स्पष्ट होणार आहे. पण त्याच निकालाने विधानसभेच्या निवडणुकांचीही दिशा निश्चित होईल.
आपल्या शिवसेनेचा अस्सल आणि एक
राज्यात महाविकास आघाडीला अपेक्षित यश मिळालं तर ठाकरेंच्या सेनेसह सगळे घटक पक्ष एकत्र ठेवणं हे पवारांसाठी महाराष्ट्रात मोठं आव्हान असेल आणि त्यासाठीच पवारांच्या राष्ट्रवादीपेक्षा काँग्रेस हा मोठा दुवा ठरू शकतो.
मीच केलं. उद्या आणखी काही दिवसांनी सांगतील हे सगळं ब्रह्मांड, हे विश्व, हे मी तयार केलेलं आहे, सूर्य सुद्धा मी आता.
हे बघा, शरद पवार साहेब मूळ गांधी विचारांचीच आहेत आणि गांधी विचार हा कोणीही पुसू शकत नाही, संपवू शकत नाही. असे काही अवकाळी पावसासारखे पक्ष येतात, सत्तेत येतात. काँग्रेस हा नियमित पाऊस आहे आणि हे आत्ता आलेलं हे अवकाळी पावसासारखं आहे. येतो, नाला भरून जातो, नद्या भरून जातात आणि शेती आणि जनमानसाला उद्ध्वस्त करून जातात. अशा प्रकारे या आत्ताच्या सत्ताधाऱ्यांच्या पार्टीची पक्षाची स्थिती आहे.
ते सगळे नाही म्हणलेले. तुम्ही वाचलाय का इंटरव्ह्यू?
जे जे पक्ष, छोटे छोटे पक्ष आहेत, प्रादेशिक.
त्यांच्या इंटरव्ह्यूमध्ये ते असं म्हणाले की अनेक प्रदेश, याचा अर्थ ही मराठी भाषा आहे, अनेक म्हणजे कोणी असू शकतो ना, सगळे आणि अनेक मध्ये अंतर आहे.
जय श्री राम.
मागच्या आठवड्यात एका चॅनलला दिलेल्या मुलाखतीत नरेंद्र मोदींनी बाळासाहेबांबद्दल आदर व्यक्त केलाच, पण उद्धव ठाकरे आजारी असताना आपण त्यांची कशी काळजी करत होतो हेही सांगितलं. नरेंद्र मोदींच्या त्या वक्तव्याने महाराष्ट्रात जुन्या राजकीय समीकरणांची नव्याने पायाभरणी करण्याचा घाट घातला जातोय की काय अशी चर्चा सुरू झाली होती. त्यामुळे सगळ्यांनाच एका छताखाली येण्याची ऑफर देण्याची खेळी करून पवारांनी प्रत्युत्तर तर दिलंय, पण उद्धव ठाकरेंसह आघाडीतले इतर पक्ष पवारांना किती आणि कशी साथ देतात त्यावरच पवारांची ही खेळी किती यशस्वी ठरणार ते दिसेल. Bureau report, NDTV Marathi.